मी आता ही साडी घालून दाखवते. रेडी टू वेअर साडी आहे. हा पल्लू आहे आणि प्लेट आहे. ही आहे साडी, रेडी टू वेअर साडी बनवली आहे मी. असं इथं ॲडजस्टसाठी हुक आहेत, जशी लहान आणि मोठी कमर असेल तर आपण ॲडजस्ट करू शकतो इथंही. आणि हिची लेंथ आहे एकचाळीस इंच. थोडीशी हायटेड बाई आहे, लेडीज आहे ती.
ही आहे साडी
एकचाळीस इंच आहे. आणि हा आपला पल्लू ॲडजस्ट करण्यासाठी आणि आपला हा पल्लू आहे, हा पल्लूचा भाग आहे.
ॲडजस्टसाठी आहे. जशी लहान आणि मोठी कमर असेल तर आपण ॲडजस्ट करू शकतो.
आणि हा मिऱ्या आहेत प्लेटर
आणि हिची लेंथ आहे एक चाळीस इंच.
पाच सहा. आणि हा आपला पल्लू आहे, पल्लू सेट केलेला आहे.
थोडीशी हायटेड बाई आहे, लेडीज आहे ती.
आपण खोलून सुद्धा आपल्या याच्यानं त्याला सेट करू शकतो.
एक चाळीस इंच आहे. आणि हा पल्लू ॲडजस्ट.
तर दिसायला पण सुंदर. आता मी कुर्तीवरच घातलेली आहे, त्यामुळे असं वाटत आहे तुम्हाला, पण घातल्यानंतर छान वाटते.
मिरे आहेत प्लेटर
हिच्या याच्यावर ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजच्या नंतर जॅकेट आहे, तो मी तुम्हाला शिवल्यानंतर दाखवीन.
आणि पल्लू सेट केलेला आहे. आपण खोलून सुद्धा आपल्या याच्यानं त्याला सेट करू शकतो.
छान असा हा जॅकेट आहे
तर दिसायला पण हॅलो, मी एका आपल्या कस्टमरचा हा koti jaket शिवलेला आहे.
आणि कोटीसारखा आहे, असा लेंथ एवढा नेटचा आहे, असं व फुल असते नाही त्याची. आणि याच्या अंदरचा ब्लाऊज हा सिवलेस आहे.
तिनं रेडी टू वेअर साडी आहे तिची आणि तिचं सिवलेस ब्लाऊज आहे.
तो ब्लाऊज कुठं रेडी टू वेअर सा ब्लाऊज आहे, तो मी तुम्हाला दाखवते. आहे की
त्याच्यावर हा ब्लाऊज तिला सिवलेस लावायला जमत नाही, तर मी ही कोटी शिवून दिली आहे तिला. नेटच्या कपड्याचे, याला दोन मीटर कापड लागला. तर हा बघा बाजूला दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये कापड मी दाखवत आहे तुम्हाला, साईडला जो दिसत आहे तो कापड.
हा रेडी टू वेअर्स ब्लाऊज घेतलेला आहे फर्स्टमध्ये, समोरून असं राहील.
तर छान असा जमलेला आहे. आणि हा त्याच्या आतमध्ये ब्लाऊज घालायचा आहे. याला कसं अस्तीन ब्लाऊज व्यवस्थित जमत नव्हते आणि तिला फुल अस्तीन जमते तर तिला पाहिजेच नाही, त्यामुळे हा तिने माझ्याकडून शिवून घेतला आहे.
आणि याच्यावर
कसा जमला?
याची कोटी शिवायची आहे मला याच्यावर घालायला.
हा
छान अशी कोटी शिवायची आहे फुल लेंथची, कारण की शिवलेस ब्लाऊज आहे याच्यावरचा.
ब्लाऊज शिवणार.
आणि छान असा नीट ट्रान्सपरंटसारखा बिना अस्तरवाला नेटच्या कोटी शिवायची आहे जॅकेटसारखं मला.
असं
आणि हा याचा ब्लेट आहे, बेल्ट आहे, त्याची कमर आहे, जास्त कमर नाही आहे,
शिवायची छान अशी कोटी शिवायची आहे फुल लेंथची, कारण की ब्लाऊज आहे.
पण मी तसं जागा ठेवलेली आहे हुकसाठी. दोनशे जसं दोन इंचीनं कमी आणि दोन इंची जास्तही, दोन इंचीनं कमी आणि दोन इंची जास्तही झाली जर कमर तरी ॲडजस्ट होऊ शकते अशी ही कमर आहे.
हा याचा ब्लेड बेल्ट आहे, कमर आहे,
आणि लेंथ ही अशी आहे.
पण मी तसं जागा ठेवलेली आहे साठी दोनची, जसं दोन इंचीनं कमी आणि दोन इंची जास्तही, दोन इंचीनं कमी आणि दोन इंची जास्तही झाली जर कमर तरी ॲडजस्ट होऊ शकते अशी ही कमर आहे.
असं मला दिसते की नाही ते माहीत नाही.
आणि लेंथ ही अशी आहे.
हे बघा अशी आहे लेंथ त्याची, म्हणजे दिसायला सुंदर अशी साडी आहे. जसं आपण तयारी वगैरे करू आणि घालू याच्यावरच्या कोटी ब्लाऊज, सुंदर असा हा ब्लाऊज दिसणार आहे. ही आहे रेडी टू वेअर साडी. मला फॅशन डिझायनर रोबिन फॅशन डिझायनरचा क्लास केली तेव्हापासून खूप काही मी आपल्या स्वतःचा दिमाग लावून शिवायचा प्रयत्न करते.
दिसायला सुंदर अशी साडी आहे.
आणि जशी फोटो मगर मला दिसली तरी मी थोडंफार काही बनवून टाकते नवीन डिझाईनचं.
जसं आपण तयारी वगैरे करू आणि घालू याच्यावरच्या कोटी ब्लाऊज, सुंदर असा हा ब्लाऊज दिसणार आहे.
आता मला आज पासून नाही पण दोन दिवसाच्या नंतर फॅशन डिझायनरच्या ॲडव्हान्ससुद्धा क्लास करायचा आहे, कारण की मला फॅन्सी कपडे शिवायचे आहेत.
ही आहे रेडी टू वेअर साडी. मला फॅशन डिझायनर रोबिन फॅशन डिझायनरचा क्लास केली तेव्हापासून खूप काही मी आपल्या स्वतःचा दिमाग लावून
ठीक आहे, धन्यवाद.
अशी फोटो वगैरे मला दिसली तरी मी थोडंफार काही मला फॅशन डिझायनरचा ॲडव्हान्ससुद्धा क्लास करायचा आहे, कारण की मला फॅन्सी कपडे शिवायचे आहेत. ठीक आहे.